नमस्कार मित्रांनो, लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेच्या आजच्या भागामध्ये मी तुम्हा सर्वांचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. आजच्या भागामध्ये आपल्याला असं पाहायला मिळतं की आता आबा अद्वैतला म्हणू लागतात, अद्वैत चल देवी आईला नमस्कार कर. आणि सर्वच जण घरात निघत असतात. कला म्हणते, थांबा आजोबा, तुम्ही जरी म्हणत असला की झालं गेलं गंगेला मिळालं, पण हे मला मान्य नाही. हे सगळं कोणी केलं? चांदेकरांसोबत असं वागून त्याला काय मिळालं? या सगळ्या प्रश्नांची उत्तरे मी शोधणारच आहे आणि खरा आरोपी कोण आहे हे शोधल्याशिवाय गप्प बसणार नाही. तर आता सरोज मॅडम कलाकडे पाहू लागतात, तर रोहिणी आत्या राहुलवर चिडलेले असतात आणि म्हणू लागतात, खरेंची मांजर जर चिडली चवताळली तर काय होऊ शकते हे तुला माहीत तर आहे ना? तर आबा कलाचं कौतुक करत म्हणतात, अगं कला बाळा, तू तुझ्या नवऱ्याला जामिनावर सोडवण्यासाठी किती प्रयत्न केलेस हे आम्ही पाहिले आहेत आणि मला खात्री आहे की या सगळ्यामागे कोण नराधम आहे हे तर तू शोधून काढणारच आहेस आणि यामुळेच आम्ही सर्वजण तुझ्यासोबत आहोत. मी, सरोज, रजनी, श्रीकांत, राहुल, हो की नाही? आता मात्र राहुल शांतच होतो. तर आता आबा म्हणतात, राहुल अरे आहेस ना? राहुल म्हणतो, आबा मी. तर आजोबा म्हणतात, अरे हो, मी हेच म्हणाले की सत्य शोधून काढण्यासाठी तू मदत करशील ना? तर राहुल म्हणतो की हो हो, नक्कीच करेन. तर सरोज मॅडम आणि आबा खुश होतात. कलाचा तो स्वाभिमान पाहून सर्वजण कलाकडे पाहू लागतात. तर आता सर्वजण देवी आईचं दर्शन घेण्यासाठी घरात निघून जातात. आता इकडे सोहम आणि अनामिका बाहेर असतात. अनामिका सोहमला म्हणते, सोहम पाहिलंयस ना, आज अद्वैत दादा घरी आला आहे. कला वहिनीने जीवाचं रान करून अद्वैत दादाला सोडवलं तर आहेच आणि यानंतरसुद्धा या सगळ्यामागे कोण सूत्रधार आहे हे तर वहिनी शोधणारच आहे. सोहम म्हणतो की हो, कला वहिनी ते करणारच आहे. तर अनामिका म्हणते, परंतु मला काय बोलायचं आहे ते तुझ्या लक्षात आलं नाही आहे वाटतं. अरे या सगळ्यात तू मात्र कुठेच नव्हतास. अरे बघ ना, ज्यावेळी अद्वैत दादा पोलीस स्टेशनमध्ये होता त्यावेळी घरातील सर्वजण धडपड करत होते, परंतु तुझा सहभाग मात्र कुठेच दिसला नाही. अरे आत्तापर्यंत तुझ्या या घरात काहीच अस्तित्व नाही आहे असं मला तरी दिसून आलं आहे. अरे बघ ना, आबांनी आता राहुल दादाचं नाव घेतलं, परंतु तुझं नाव घेतलंच नाही, कारण सर्वांच्या लेखी तुझी किंमत शून्यच आहे, कारण तू काहीच करू शकत नाही हे सगळ्यांना चांगलंच माहीत आहे. सोहम, अरे ते कोपऱ्यातलं शोपीस दिसतंय का? ते पडलं फुटलं तरी कोणाला काही वाटणार नाही. कोणीतरी म्हणेल की शोपीस होतं, जाऊ देत ना, आपण नवीन आणू. परंतु त्या शोपीस एवढीसुद्धा तुला किंमत नाही आहे, कारण तू स्वतःला सिद्ध करूच शकत नाहीस, कारण तू काहीच करू शकत नाही एवढं मात्र नक्की. जाऊ दे, मी तुझ्याशी काय बोलते असं म्हणत आता अनामिका घरात निघून जाते. आता अनामिकाच्या या बोलण्याचं सोहमला खूप वाईट वाटतं. तर दुसरीकडे अद्वैत फ्रेश होतो आणि त्यानंतर त्याला सगळ्या आठवणी आठवू लागतात. कलासोबतचे गोड क्षण त्याला आठवतात.
कलाचं अद्वैतच्या मागे पुढे करणं, त्याला हवं नको असलेलं देणं हे सगळं काही त्याला आठवत असतं आणि त्याचवेळी त्याच्यासमोर कला आल्याचा त्याला भास होतो. कला ही अद्वैतला म्हणते, चांदेकर अरे कॉफी पिऊन घे, तुला थंड कॉफी आवडत नाही ना, म्हणून मी तुझ्यासाठी गरमच कॉफी आणली आहे, पिऊन घे बरं. त्याचवेळी आता कलाचं दुसरं रूपही तिथे आलेलं असतं. आता कला येत म्हणते, चांदेकर अरे हीच फाईल शोधत होतास ना तू, मग ही फाईल घे आणि हो पटापट कामाला लाग. तर त्यानंतर आता तिसरी कला अद्वैतच्या समोर उभी राहते आणि म्हणते, चांदेकर अरे किती हा शांतपणा चाललाय, आवर ना पटापट. आता अद्वैतला मात्र काहीच कळत नसतं. सर्वजण चांदेकर चांदेकर असं बोलत असतात. अद्वैत म्हणतो, खरे जरा शांत होशील का? परंतु तोपर्यंत आता कलाचं मन मात्र तिथून गायब झालेलं असतं. अद्वैतला कलासोबतचं बोलणं आठवतं, कलाची धमाकेदार एंट्री आठवते आणि कलाचं ते बोलणं, जज साहेब मी एक शेवटचा पुरावा तुमच्यासमोर सादर करू इच्छिते आणि त्याच पुराव्याच्या आधारावर अद्वैतला बेल मिळालेली असते. तर त्यानंतर कलाचा असणारा निर्धार की काही झालं तर या मुळाशी कोण आहे हे मी शोधणारच. अद्वैत म्हणू लागतो, जीवाचा आटापिटा करून खरेने मला सोडवलं आहे, खरं तर मला तिचे आभार मानावेच लागतील, thank you तर म्हणावंच लागेल, कारण तिने दिलेलं वचन तिने पाळलं आहे. असं म्हणत आता अद्वैत कलाला thank you म्हणायचं ठरवतो. तर दुसरीकडे कलाच्या मात्र मनाची चलबिचल होत असते. ती स्वतःलाच अपराधी समजत असते. कला मनाशीच म्हणते, चांदेकर आज मी तुला बेलवर सोडवून आणलं असेल किंवा मी म्हणाले असेल की या सगळ्याच्या मुळाशी कोण आहे हे शोधेन, परंतु या सगळ्यात खरी दोषी तर मीच आहे. माझ्यामुळेच तुला अटक झाली होती, माझ्यामुळेच एवढा तुला त्रास सहन करावा लागला आणि यासाठी मला तुला सॉरी म्हणावंच लागेल. मी जर तुला सॉरी म्हणाले तर कुठेतरी माझ्या डोक्यावर असणारं ओझं कमी होईल. तर दुसरीकडे अद्वैत म्हणतो, कधी म्हणून thank you, आत्ताच, वेळ घालवून चालणार नाही. तर दुसरीकडे कला म्हणते, मलासुद्धा आत्ताच सॉरी म्हणावं लागेल. आता दोघंही धावत पळत एकमेकांची माफी मागायला तर कोणी thank you म्हणण्यासाठी येत असतं. दोघंही समोरासमोर येतात. तर कला अद्वैतला विचारते, तुला कसं कळालं मी तुझ्याशी बोलायलाच येत होते? तर अद्वैत म्हणतो, मला कुठे वाटलंय की तू माझ्याशी बोलायला येतेस, मी तर माझ्या कामानिमित्त बाहेर आलो आहे, माझं काम होतं. तर कला मनाशीच म्हणते, झालं, ह्याचा ॲटिट्यूडमध्ये आलाच, हा कधी मान्य करणारच नाही. असं म्हणत आता कला आणि अद्वैत इकडे तिकडे पाहू लागतात. तर त्यानंतर अद्वैत कलाकडे पाहतो आणि म्हणतो, मी तर हिला thank you म्हणायला आलो होतो, परंतु जर मी हिला thank you म्हणालो तर हिचा ॲटिट्यूड अजून वाढेल, अगोदरच डोळे मोठे आहेत आणि अजून वाढतील. तर असं म्हणत अद्वैत काही तिला thank you म्हणत नाही. तर कला मनाशीच म्हणते, मी तर ह्याला सॉरी म्हणायला आले होते, पण मी जर सॉरी म्हणाली तर ह्याला अजून संधी मिळेल मला डिवचायची. नाही, आता तर चांदेकर मी तुला सॉरी म्हणणारच नाही. तर अद्वैत कलाकडे पाहत असतो. कला म्हणते, झालं का, तू ज्यासाठी बाहेर आला होतास ते काम? अद्वैत म्हणतो, हो हो, मी शतपावली करण्यासाठी आले होते. कला म्हणते, आता आणि शतपावली, आता यावेळी कोणी शतपावली करतं का? तर कला आणि अद्वैतचं छोटंसं आणि प्रेमळ भांडण चालू असतं. नकळतच कलाच्या हातून अद्वैतच्या हातातील मोबाईल खाली पडतो.
तर आता कला उचलते, कला सॉरी म्हणते तर अद्वैत thank you म्हणतो. कला म्हणते thanks कशासाठी? तर अद्वैत म्हणतो तू माझा मोबाईल उचलून दिलास त्यासाठी. पण तू का सॉरी म्हणालीस? कला म्हणते अरे माझ्या हातून तुझा मोबाईल खाली पडला ना म्हणून मी सॉरी म्हणाले, बाकी कशासाठी नाही. असं म्हणत आता कला आणि अद्वैत आपापल्या दिशेने निघून जात असतात. परंतु त्यांचं प्रेम त्यांना पुन्हा एकदा मागे वळून पाहण्यास भाग पाडतं. दोघंही एकमेकांकडे पाहतात. अद्वैत म्हणतो काय झालंय, तुझं काही काम होतं का? कला म्हणते नाही, माझं काहीच काम नव्हतं. असं म्हणत कला तिथून निघून जाते. तर दुसरीकडे रोहिणी आत्या राहुलच्या रूममध्ये येतात. आता राहुलचा नेहमीचाच कारभार, गेम खेळणं. रोहिणी आत्या म्हणतात राहुल अरे मला तुझ्याशी बोलायचं आहे आणि तू गेम खेळत बसल्यास. ओके ओके खेळ, तू गेम खेळत बस, माझं काही महत्त्वाचं काम नाही. असं म्हणत रोहिणी आत्या तिथे टेबलवर बसतात. राहुल रोहिणी आत्यांकडे पाहतो. रोहिणी आत्या चिडलेल्या असतात हे राहुलच्या लक्षात येतं. आता राहुल लगेच आपला मोबाईल बाजूला ठेवतो आणि म्हणू लागतो बोल मम्मा. रोहिणी आत्या म्हणतात तुला आठवतंय ना कला काय म्हणाली आहे, ती पुरावा शोधून काढणार. राहुल म्हणतो असं काही होणार नाही मम्मा, माझा पूर्ण विश्वास आहे स्वतःवर, असं काहीच होणार नाही. कारण तुला माहीत आहे का, मी त्या कलाच्या हाती किंवा कोणाच्या हाती कुठलाही पुरावा लागू देणार नाही आणि पुरावा शोधायचा असेल तर कलाला या जन्मात तरी शक्य नाही, त्यासाठी तिला दुसरा जन्म घ्यावा लागेल, कारण मी पुरावे काहीच ठेवले नाही आहेत मागे आणि ते मिळणारही नाहीत. आता रोहिणी आत्या म्हणतात तुझा नक्की काही प्लॅन आहे का? आता राहुल काही बोलणार त्याचवेळी दरवाजा वाजवला जातो. आता राहुल बाहेर येऊन पाहतो तर तिथे अंजू आलेली असते. अंजू म्हणू लागते साहेब लॉन्ड्रीचे कपडे मी घेऊ का? तर राहुल म्हणतो घे ना. परंतु त्यानंतर राहुल म्हणतो थांब मीच देतो. असं म्हणत आता लॉन्ड्रीचे कपडे राहुल स्वतःच अंजूकडे देतो. अंजू तिथून निघून जाते. तर त्यानंतर आता राहुल दरवाजा बंद करतो आणि रोहिणी आत्यांना विचारतो मम्मा अगं मी काहीतरी बोलत होतो ना? रोहिणी आत्या म्हणतात की हो, तुझा पुढचा प्लॅन काय आहे ते तू सांगणार आहेस ना? परंतु राहुलला काहीच सुचत नसतं. रोहिणी आत्या म्हणतात बरं ठीक आहे, आता खाली चल, नाहीतर डॅड म्हणतील अद्वैत घरी आला आहे आणि प्रत्येकजण आपापल्या रूममध्येच बसून आहेत, चल बघू. असं म्हणत आता रोहिणी आत्या आणि राहुल बाहेर येत असतात. तर इकडे लॉन्ड्रीवाला कपडे घेऊन जात असतो. राहुल मात्र गेम खेळत असतो. आता लॉन्ड्रीवाला कपडे घेऊन जात असतो आणि त्याचवेळी त्याच्या हातून एक चिठ्ठी खाली पडते. आता कला आपले कपडे देते आणि त्यानंतर ती मागे येऊन पाहते तर तिला एक चिठ्ठी दिसते. आता कला ती चिठ्ठी उचलण्यासाठी येते, परंतु त्याचवेळी राहुलचं लक्ष जातो. राहुल आपल्या खिशात पाहतो तर ती चिठ्ठी नसते. राहुलला आठवतं की मुकादमांसोबत झालेला ॲग्रीमेंट आणि त्याची चिठ्ठी, तो कागद आपल्याच खिशात होता. आता कला इकडे तो कागद उघडून पाहणार, परंतु राहुल धावतच बाहेर येतो आणि कलाच्या हातून कागद खेचून घेत असतो. कला म्हणते राहुल अरे असा काय करतोयस, कागद का खेचून घेतोयस, तुझा आहे का, तुझी आहे का ही चिठ्ठी? राहुल म्हणतो हो माझीच आहे. तर कला म्हणते हो का, मेकअपच्या सामानाची यादी तुझी आहे का, तू करतोस का मेकअप? तर राहुल म्हणतो नाही अगं ती नैनाची आहे, मी कशी काय लिपस्टिक लावेन, परंतु नैनाला हा कागद नाही मिळाला तर आकांत तांडव करेल म्हणूनच घ्यायला आलो. असं म्हणत आता राहुल तो कागद घेऊन जातो. कला विचार करत म्हणते असा काय हा राहुल कसा वागतोय?
असं म्हणत कला रूममध्ये निघून जाते. तर दुसरीकडे अद्वैत विचार करत म्हणतो, आज ऑफिसला जाणं शक्य नाही. मी कसा जाऊ ऑफिसमध्ये? आत्तापर्यंत मी अशी कधी अफरातफर केली नाही आणि आत्ताही केली नाही, परंतु संपूर्ण स्टाफच्या नजरेत मी उतरलो आहेच ना. नाही, मी अशा अवस्थेमध्ये मी ऑफिसला नाही जाऊ शकत. काहीतरी बहाणा करून मला घरी तर थांबावंच लागेल. तर दुसरीकडे कला ही ऑफिसला जाण्यासाठी तयार झालेली असते. कलाच्या लक्षात येतं की आता अद्वैत चांदेकर ऑफिसला येणारच नाही. कला मनाशीच म्हणते की मला नक्की माहीत आहे अद्वैत ऑफिसला येणार नाही, कारण चांदेकरला आत्तापर्यंत अशा गुन्ह्यामध्ये कधी अटक झालीही नव्हती आणि असा गुन्हा त्याने केलाच नाही आहे. परंतु आपल्या स्टाफच्या समोर आपण कसं उभं राहावं आणि आपणच आपल्या नजरेत पडलो आहोत असंच वाटत असेल. मला खात्री आहे तो नाही येणार, परंतु काहीतरी कारण काढून मला त्याला घेऊन जावंच लागेल. तर दुसरीकडे सर्वजण नाश्त्यासाठी बसतात. अद्वैत मात्र कोणाशी काहीच बोलत नसतो. रजनी काकू नाश्त्याची तयारी करत असतात. नैना येते आणि म्हणू लागते, राहुल अरे इथे का बसलायस, चल ना ब्रेकफास्ट करायला. राहुल म्हणतो, तुला खाण्याशिवाय काही सुचत नाही का गं? अगं एक महत्त्वाचं काम आहे, अद्वैतच्या कॉफीमध्ये गोळ्या टाकायच्या आहेत. नैना म्हणते, आता कसं शक्य आहे? राहुल म्हणतो, त्याचा ब्रेकफास्ट झाला आहे आणि आता त्याला कॉफी हवी असणार आहे, ह्या गोळ्या घे आणि त्याच्या कॉफीमध्ये टाक. आता नैना त्या गोळ्या घेते आणि किचनमध्ये जाते आणि रजनी काकूंना म्हणू लागते, रजनी मामी मी सुद्धा तुम्हाला मदत करू का? मी चहाचं बघते, तुम्ही बाकीचं करा. रजनी काकू म्हणतात, बरं ठीक आहे. आणि त्याच संधीचा फायदा घेत नैनाने आता अद्वैतच्या कॉफीमध्ये गोळ्या टाकलेल्या असतात. तर दुसरीकडे सर्वजण अद्वैतशी बोलत असतात, परंतु अद्वैत काहीच बोलत नाही. अद्वैत कॉफी पित असतो. आता आबा विचारतात, अद्वैत अरे काय चाललंय, तू असा शांत शांत निवांत? तर त्याचवेळी त्या ठिकाणी कला येते आणि विचारते, चांदेकर झाली का तयारी, ऑफिसला निघायचं आहे. आबा म्हणतात, तेच ना, मला तर काहीच कळत नाही आहे, तो एवढा शांत आणि हळूवार सगळी कामं चालू आहेत. कला म्हणते, चांदेकर अरे ऑफिसला चल. तर अद्वैत म्हणतो, नाही आज मी सुट्टी घेत आहे. आबा विचारतात, कशासाठी? तर अद्वैत म्हणतो, नाही मला बरं वाटत नाही म्हणून. कला म्हणते, अरे परंतु चांदेकर आपल्याला काउन्सिलकडे जायचं आहे ना? अद्वैत म्हणतो, मला तर त्याचा फोन आलाच नाही आहे. कला म्हणते, मला मात्र फोन आला आहे. आबा म्हणतात, हो ना, मला सुद्धा आला आहे, तुम्हाला जावंच लागेल. अद्वैत म्हणतो, बरं ठीक आहे. असं म्हणत आता अद्वैत मोबाईल घेण्यासाठी जातो. आता कला आणि आबांनी अद्वैतला कसं बसं ऑफिसला जाण्यासाठी तयार केलेलं असतं. तर दुसरीकडे कला ही ऑफिसमध्ये फोन करते आणि ऑफिसच्या स्टाफमध्ये सांगू लागते की अद्वैत सर आज ऑफिसला येणार आहेत आणि तुम्ही सर्वांनी एक सरप्राईज द्यायचं आहे. तुम्ही बुके घेऊन आपल्या मेन गेटच्या तिथे उभं राहायचं आहे. अद्वैत सर आल्यानंतर त्यांना हे सरप्राईज खूप आवडेल, कराल ना सर्वजण? आता सर्वजण तयार होतात. तर दुसरीकडे पुढील भागामध्ये आपल्याला असं पाहायला मिळतं की अद्वैत ऑफिसला तर आलेला असतो, परंतु तो खूप स्वतःच्याच नजरेत उतरलेला असतो. कला विचारते, काय झालंय चांदेकर? तर अद्वैत कलाला म्हणतो, आत्तापर्यंत आजोबांनी खूप कष्ट केलेत आणि म्हणूनच चांदेकर ज्वेलर्स हे नावाजलेलं नाव आहे आणि माझ्यामुळे या सगळ्याला धक्का बसला आहे आणि मी हे सहन नाही करू शकत. आता अद्वैतला त्रास होऊ लागतो. अद्वैतला श्वास घेणंही कठीण झालेलं असतं. कला ही अद्वैतला सावरत असते.
आता अद्वैतला होणारा त्रास या सगळ्यामागे राहुल आहे हे कलाला कशा प्रकारे कळेल आणि राहुलचं कारस्थान कला उघड पाडण्यामध्ये यशस्वी ठरेल का, हे पाहणं अतिशय रंजक ठरणार आहे. अशाच मालिकांचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. धन्यवाद.